श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बोलता बोलता श्रावण महिन्याचा निरोप घेण्याची वेळ आली आणि निरोप घेण्याची वेळ आली म्हटल्यावर अमावस्या देखील आली. तसं तर श्रावण महिना संपावा किंवा मार्गशीर्ष महिना संपावा असं आपल्या महिलांना तर बिलकुलही वाटत नाही, कारण घरातलं वातावरण बदलून जातं. आपला जास्तीत जास्त वेळ पूजा, सेवा आणि आपलं दैनंदिन जीवन आणि मुख्य म्हणजे ज्या घरामध्ये मांसाहार घडतो त्या घरामध्ये मांसाहार घडत नाही, त्यामुळे एक पवित्रमय वातावरण होऊन जातं आणि देवधर्म, पूजा, दिवे ह्या सगळ्यामुळं घरामध्ये अर्थातच पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि त्यामुळेच आपल्याला श्रावण महिना, मार्गशीर्ष महिना, गौरी गणपती हे दिवस अतिशय जास्त आवडत असतात. आता आपल्याला श्रावण महिन्याचा निरोप घ्यायचा आहे आणि निरोप घ्यायचा म्हणजे बरोबर तेव्हाच अमावस्या येत असते आणि यावेळची अमावस्या खूप मोठी अमावस्या म्हणजे दर्श पिठोरी अमावस्या आहे. त्यामुळे अमावस्येला उपाय हे करायचेच आहेत. आज व्हिडिओ येईल, उद्या पण एखादा व्हिडिओ येईल तुम्हाला अमावस्येचा, कारण आज आहे मंगळवार एकोणीस, वीस, एकवीस, दोन दिवस अमावस्येला राहिलेले आहेत आणि त्यामुळे अमावस्येच्या सेवा उपाय आपल्याला नक्कीच करायचे आहेत. आता बावीस तारखेला दर्शपिठोरी अमावस्या आहे. सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनंतर अमावस्या लागत आहे. त्यामुळे आपल्याला जे काही उपाय करायचे ते दुपारी बारा नंतर, म्हणजेच अर्थात दुपारी अगदी भर बारा नंतर केले तर जास्तीत जास्त चांगलं, किंवा मग संध्याकाळी सुद्धा आपण करू शकता. आत्ता मी तुम्हाला छोटासा एक आपल्याला घरामध्ये दर्शपिठोरी अमावस्या, आता गणपती येणार आहेत, श्रावण महिना सरत आहे, या उद्देशाने एक पाच गोष्टींचा तुम्हाला छान असा होम, थोडक्यात काय कापूर होम सांगणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पाच वस्तू घालायच्या आहेत, त्या कशा घालायच्या, काय करायचं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. त्याआधी अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा नवीन प्रत्येक व्हिडिओ बघायला मिळेल आणि हे टोटली फ्री आहे. बावीस ऑगस्टला सकाळी आपल्या सगळ्या साफसफाई सगळं काही आपलं जेव्हा होईल त्यानंतर किंवा संध्याकाळी मग तुम्हाला एक मातीची पणती किंवा तांब्याचं ताम तांब्या किंवा जे काही तुम्ही वापरत नाही असं एखादं भांडं घ्यायचं आहे. लोखंडी घ्यायचं नाही, बाकी कोणतंही घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी त्या हवन पात्राच्या खाली स्वस्तिक किंवा मग हळदीचं थोडंसं असं लेपन करून घ्यायचंय. म्हणजे आता शेण नसतं आपल्याकडे, त्यामुळे हळदीने सारवून घेतल्यासारखं तेवढ्या जागेवर फक्त घ्यायचं. त्याच्यावर फरशीला काही इजा होऊ नये, म्हणजेच धरती मातेला आणि आपल्या घरातल्या फरशीला, म्हणून एखादा तवा किंवा तामण ठेवलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये ती पणती तुम्हाला ठेवायची आहे. पणती ठेवल्यानंतर तुम्हाला त्याला आधी खाली हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे, कारण आपण छोटासा का होईना हवन करत आहोत म्हणून हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला सात कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. ज्यांच्याकडे शेणाच्या गौरी म्हणजे त्या मिळतात ना, विकतही मिळतात, काहींच्या घरी असतात गाईच्या शेणाच्या गौरी, ज्याला शेणकूट सुद्धा म्हणतात, त्या दोन तीन तुकडे असले तर अवश्य टाका, कारण होमसाठी त्या खूप चांगल्या असतात. नसेल तर कापूर चालेल. तुमच्याकडे असतील तर समिधा म्हणजे आंब्याचे, उंबराचे असे जे पवित्र झाडं असतात त्यांच्या लाकडाच्या अशा लहान लहान काठ्या म्हणजे समिधा मिळतात बाजारामध्ये, त्या मिळाल्या तरी घाला. मात्र हे काहीच नाही मिळालं तर फक्त हळदी कुंकू वाहून सात कापराच्या वड्या तुम्हाला त्यामध्ये घालायच्या आहेत. आता आपण हा हवन का करत आहोत तर घरामधली निगेटिव्हिटी, आजारपण, रोगजंतू जे काही असेल ते सगळं काही निघून जावे, कारण अमावस्येला हे दिवसच आहेत. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, शनिवार असेल, असे दिवसच आहेत की आपल्याला घरातला ओरा क्लीन करायचा आहे. थोडक्यात काय, घरातला ओरा क्लीन करायचा आहे आणि आपलं घर आपल्याला संरक्षित म्हणजे संरक्षण आपल्या घरावर कायम ठेवायचं आहे. तर आता या कापूर गौऱ्या जे काही तुम्ही घेतलं आहे त्याच्यावर सगळ्यात आधी तुम्हाला पिवळी मोहरी घालायची आहे. म्हणजे कितीही घालू शकता, एवढी एवढी घालू शकता, मुठभर घालू शकता. पिवळी मोहरी तुम्हाला क्रमाक्रमाने सांगते तशी घालायची आहे. आता हे घालताना तुम्हाला काही जमत नसेल, वेदावल्गा सुक्त वगैरे जर जमत नसेल, जमत असेल तर ते म्हणा, अन्यथा मग श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा या मंत्राचा तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता. कारण आपल्याला असा दत्त महाराज किंवा स्वामी समर्थ हे कसे आहेत, जास्त करून दत्त महाराज की ते निगेटिव्हिटी, भूत प्रेत बाधा करणे काही तुमच्यावर कुणी काही केलं असेल मुळासकट उकाडून त्याच्याकडेच पुन्हा पाठवतात. म्हणून आपल्याला दत्त महाराजांचं नाव घ्यायचं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पिवळी मोहरी घालून झाली, पिवळी मोहरी घालून झाल्यानंतर थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत. आता काळे तीळ कशासाठी, तर आपल्या पितृंच्या स्मरणार्थ त्यामध्ये चमचाभर तरी काळे तीळ घालायचे. ते पेटत नसेल तर त्यात कापूर तुम्हाला घालत राहायचं आहे. काळे तीळ घालून झाल्यानंतर तुम्हाला चमचाभर मीठ घालायचं आहे. मीठ कशासाठी, तर मीठ हे दृष्टीसाठी वापरलं जातं हे तुम्हाला माहिती आहे. आता घालतात खरं जाडं मीठ, पण कसं आहे, वस्तूंमुळे काहींच्या सेवा राहतात, म्हणून तुमच्याकडे जे असेल ते मीठ तुम्ही त्यामध्ये घालू शकता. तीन वस्तू झाल्या, पिवळी मोहरी, काळे तीळ आणि आपलं हे क पिवळी मोहरी, काळे तीळ आणि मीठ. आता त्यानंतर तुम्हाला काय घालायचं आहे तर आपल्याला त्यामध्ये थोड्याशा हे घालायचे लाल मिरचीचे दाणे. जर घरात लहान बाळ असेल तर तुम्ही थोडंसं जपा, किंवा मग लाल मिरचीचे जे दाणे असतात त्याच्याऐवजी तुम्ही तुरटीचा खडा घालू शकता. तुरटीचा खडा सुद्धा आपल्या घरातले सगळं काही निघून जाण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो. आणि त्यानंतर तुम्हाला गूळ आणि तूप थोडंसं घालायचं आहे. तूप घालायचं आहे अग्नीमध्ये. आणि त्या दिवशी जो घरात स्वयंपाक झाला असेल तो, किंवा पोळीचा तुकडा किंवा दही भात हे त्याच्यामध्ये शेवट म्हणजे जे आपण त्या होमला शांत करण्यासाठी जो नैवेद्य घालतो त्यामध्ये दही भात किंवा खीर जर केली थोडीशी तर खूप जास्त चांगलं. एक चमचाभर खीर तांदळाची तुम्हाला शेवई तांदूळ जी काही कराल ती चमचाभर खीर घालून ते शांत करायचं आहे. हे संपूर्ण हवन होईपर्यंत कोणाशी बोलायचं नाही, बसायला आसन घ्यायचं, समोर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रांगोळी किंवा हळदीचं लेपन करायचं, त्याच्यावर ते ठेवायचं. आणि त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थांची, त्याचा धूर तुम्ही ते उचलून हॉलमध्ये ठेवू शकता. एक माळ श्री स्वामी समर्थांची, एक माळ श्री गुरुदेव दत्त, एकदा वेदावल्गा सुक्त, एकदा काळभैरवाष्टक आणि मग तारक मंत्र, एवढ्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत. हे करून बघा तुम्हाला घरामध्ये काय रिझल्ट येतात. आणि हे ओळीने तुम्ही जर काही अमावस्या केलं तर तुम्ही बघाल की तुमची अडकलेली कामे, अडकलेले पैसे, घरात होणारे काही गोष्टी असतील चुकीच्या, त्या सगळ्या काही तुमच्या स्वामींच्या कृपेने दूर होतील आणि तुम्ही एक चांगलं आयुष्य जगायला सुरुवात कराल. तर मैत्रिणी, ताई, दादा, काका, काकू जे कोणी बघत आहात त्या सगळ्यांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि त्या पद्धतीने करा. अर्थातच मासिक पिरियड असेल, सुतक असेल तर तुम्हाला करता येणार नाही, मग तुम्ही पुढच्या अमावस्येला करू शकता. पिरियड असेल, घरात कुणी करता मुलगा किंवा मिस्टर करू शकत असतील, त्यांचा या सगळ्यावर विश्वास असेल तर त्यांना अवश्य करायला सांगा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.